आंबा बागेतील हार्वेस्टिंग झाल्यानंतर छाटणीनंतर आंब्याला आलेला याप्रमाणे फुटव्यानंतर हे पहा, इथं आपण छाटणी केली होती. छाटणीनंतर याप्रमाणे या झाडाची ॲवेलेबल आत्ता वाढ होत आहे. ती फक्त karyon या ऑर्गॅनिकच्या माध्यमातून बॉस स्टिकॉन जमिनीतून सोडल्या असता जमिनीत भरपूर असे प्रमाणात गांडूळ तयार होऊन झाडांना माझ्या मतानुसार भरपूर काही अशी ग्रीप चालू आहे. तर पाहूया आपण सर्व झाडाकडे व्हिडिओ याप्रमाणे. धन्यवाद.